नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोथिंबिरीचे पराठे. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी हे एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याला बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये आपण गव्हाचं पीठ मिक्स करणार आहोत. जसं बसेल तसं मी अंदाजेच घेणार आहे. मी या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. एक जुडी घेतली होती, त्याच्यामुळे मी जास्त पराठे बनवणार आहे. मी या वाटीने 3 वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरचीचा वाटलेलं वाटण घालणार आहोत आपण. तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मी जास्त क्वांटिटीमध्ये पीठ घेतलेलं असल्यामुळे मी थोडं जास्त घेतलेलं आहे. आणि हे जिरे आणि धन्याची पूड बारीक करून घेतलेली आहे, याच्यामुळे अप्रतिम चव येते. आणि यामध्ये थोडी हळदी पावडर घालूया आणि चवीनुसार मीठ आणि थोडं लाल तिखट घालणार आहे मी. आणि थोडासा कांदा लसूण मसाला घालणार आहे, यामुळे चव खूप भारी लागते. आणि अगदी चिमूटभर हिंग घालणार आहे मी यामध्ये. हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून सगळं मिश्रण एकजीव केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलेलं आहे मी. आणि हे पीठ थोड्या वेळासाठी आपण 5 ते 6 मिनटं बाजूला ठेवूया, थोडा तेलाचा हात लावून. क्रॉस झालं ते. हे बघा, आपलं पीठ असं भिजलेलं आहे. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. मी अशा प्रकारे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. असेच सगळे बॉल्स बनवून ठेवायचे आहेत.
मी याला लाटण्यासाठी पीठ वापरणार आहे. अशा प्रकारे लाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण ते पराठा लाटून घेणार आहोत आणि टाकायच्या आधी त्याला तेल लावणार आहोत, मग तव्यावर टाकणार आहोत. आणि पराठा टाकल्यानंतर साईडने असं तेल सोडायचं आहे आणि खुसखुशीत पराठा भाजून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण सगळे पराठे लाटून घेणार आहोत. हे बघा, किती खुसखुशीत आपला पराठा भाजलेला आहे. अशाच प्रकारे सर्व पराठे आपण बनवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पराठा किती खुसखुशीत भाजलेला आहे आपला. अशाच प्रकारे सगळे पराठे भाजून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता, थोडं तेल घालणार आहे मी तव्यावर. हे बघा, मी हा पराठा कसा लाटून घेतलेला आहे. थोडं तेल लावून घेतलेलं आहे याला मी आणि हे असाच अलगद असा तव्यावर घातलेला आहे. आणि तव्यावर घातल्यानंतर याला साईडनं थोडंसं हलकं हलकं तेल सोडायचं आहे, म्हणजे पराठा असा खुसखुशीत भाजला जातो. अशाच प्रकारे आपण सगळे पराठे लाटून आणि भाजून घेऊया. हे बघा, कोथिंबिरीचे पराठे आपले तयार आहेत. बघा किती सुंदर झालेले आहेत, एकदम खुसखुशीत आणि खायला अप्रतिम लागतात. लवकरात लवकर होतात. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. गरमागरम कोथिंबिरीचे पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. आणि कोथिंबीर हे शरीराला फायदेशीर आहे, उष्णता कमी करते. तुम्ही नक्की बनवून पहा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका. नक्की कमेंट करून सांगा. चला मग नंतरच्या ब्लॉगमध्ये भेटूया.